आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्या ठिकाणचे संबंधित सहाय्यक आयुक्त आणि सहआयुक्त यांना मी तात्काळ निलंबित करत आहे.
ओ, तुम्ही ह्या स्पीडने गेलात तर त्यांचं खातं रिकामं होईल.
अध्यक्ष महोदय, पंचवीस पंचवीस तीन पंचवीसला नमुने घेतल्यानंतर ते अप्रमाणित होते. त्या दृष्टीनं तात्काळ त्या ठिकाणी कंपनी बंद करणं अपेक्षित होतं, परंतु तसं अधिकारी वर्गाकडून झालेलं नाही. ह्या भावनेशी, ह्या संवेदनेशी मी सुद्धा त्या ठिकाणी मान्य करतो आणि त्या दृष्टीनं
थांबा हो, ऐकून तर घ्या. नाही नाही, हे काय बरोबर नाही, बसून घ्या. थांबा थांबा, बसून घ्या एक मिनिट.
तशा पद्धतीनं
जो स्कोप मध्ये आहे त्याचं उत्तर पहिली येईल. नाशिक स्कोपच्या बाहेर आहे त्या प्रश्नात त्याचा उल्लेख नाही आहे, त्यामुळे ते माहिती घेऊन काय ते उत्तर देतील.
नाही, नाशिक नाशिकच्या अंतर्गतच संबंधित सहाय्यक आयुक्त आणि सहआयुक्त हे त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून एकूण सदस्यांच्या भावना पाहता आणि मनुष्याच्या जीवन मरणाचा प्रश्न पाहता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी देखील तात्काळ कार्यवाही करून सदर कंपनीला त्या ठिकाणी बंद करणं अपेक्षित होतं. ही सभागृहाची भावना पाहता त्या ठिकाणचे संबंधित सहाय्यक आयुक्त आणि सहआयुक्त यांना मी तात्काळ निलंबित करत आहे आणि जी चालू असलेली सुरू सुरू असलेली फॅक्टरी आजही, एक मिनिट, आजही नाशिक प्रश्न हा नंदुरबारचा आहे, त्यामुळे त्या विभागातले नंदुरबार त्या संदर्भात सांगितलं आणि जी कंपनी आजही त्या ठिकाणी सुरू आहे ती तात्काळ बंद करण्यात येईल.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. ओ नाही नाही, ओ तुम्ही ह्या स्पीडने गेलात तर त्यांचं खातं रिकामं होईल.